आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ.
जामनेर पंचायत समितीमध्ये आज कामकाज ठप्प झाले. कर्मचारी टेबलवर बसले, पण काम मात्र एकही नाही. नेमकं प्रशासनाने असा कोणता निर्णय घेतला की कर्मचाऱ्यांना आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागला? नमस्कार, आपण पाहत आहात MJ news, निर्भीडनिडरजनतेचाआवाज. मी आपल्यासोबत dadarao wagh. आज जामनेर पंचायत समितीमध्ये प्रशासनाविरोधात कर्मचाऱ्यांचा एल्गार पाहायला मिळत आहे. क्लॅरिकल आणि टेक्निकल कर्मचाऱ्यांमध्ये वेतन श्रेणीवर तफावत केल्याचा निषेधार्थ आजपासून कामबंद आंदोलन सुरू करण्यात आले. MJ न्यूजने प्रत्यक्ष आंदोलनस्थळी भेट देऊन कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. त्यांनी स्पष्ट सांगितले की समान काम करूनही वेतनात अन्यायकारक फरक ठेवण्यात आला आहे. त्यामुळे समान काम समान वेतन ही मागणी करत आज कर्मचाऱ्यांनी टेबलवर बसून कोणतेही काम न करता आंदोलन सुरू केले. कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे की प्रशासनाने क्लॅरिकल आणि टेक्निकल पदामध्ये वेतनश्रेणीचा फरक वाढवून अन्याय केला आहे. या निर्णयाविरोधात केवळ जामनेर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन छेडण्यात आले आहे. आजच्या पहिल्या टप्प्यात कर्मचाऱ्यांनी कार्यालयात उपस्थित राहून काम बंद आंदोलन केले. प्रशासनाने तात्काळ निर्णय घेतला नाही तर पुढील टप्प्यात कर्मचारी कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा या ठिकाणी प्रशासनाला या ठिकाणी कर्मचाऱ्यांकडून देण्यात आला आहे. या आंदोलनामुळे पंचायत समितीतील विविध शासकीय कामकाज ठप्प होण्याची शक्यता असून सामान्य नागरिकांच्या अडचणी वाढण्याची शक्यता व्यक्त होत आहे. आता प्रश्न असा आहे, प्रशासन या मागण्याकडे गांभीर्याने पाहणार का की आंदोलन आणखी तीव्र होणार? ही होती जामनेर पंचायत समितीमधील आंदोलनाची विशेष ग्राउंड रिपोर्टिंग. आमच्याशी अशाच बातम्या या बातम्या बघण्यासाठी जुळून राहण्यासाठी आमच्या MJ news चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा. तर आपण पाहत आहात MJ news, निर्भीडनिडरजनतेचाआवाज. मी आपल्यासोबत dadarao wagh. आज संपूर्ण महाराष्ट्रात प्रशासकीय यंत्रणेतील सर्व कर्मचारी यांनी कामबंद आंदोलन केलेले आहे. नेमक्या या कामबंद आंदोलनाचा नेमका उद्देश काय आहे आणि त्यामागच्या मागण्या काय आहे आणि प्रशासनाला त्यांची मागणी काय आहे ते आपण प्रत्यक्षात इथं जामनेर पंचायत समितीतील कनिष्ठ प्रशासकीय अधिकारी केशव जाधव आपल्यासोबत आहे, त्यांना विचारू की त्यांच्या मागण्या काय आहे. नमस्कार सर, आज जे कामबंद आंदोलन सुरू आहे, नेमकं यामागचा उद्देश काय आणि आपल्या मागण्या काय आहेत?
नमस्कार. आम्ही सर्व क्लरिकल मंडळी जळगावजिल्हा जय महाराष्ट्र शासकीय निमशासकीय अधिकारी व कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून आमच्या क्लरिकल केडरवर झालेल्या अन्यायाबद्दल आज कामबंद आंदोलन करत आहे. आमच्या क्लरिकल केडरवर जो अन्याय आहे तो वेतन त्रुटीचा आहे. म्हणजे क्लरिकल आणि टेक्निकल हे दोन्ही जे असे भाग आहेत की जे ग्रॅज्युएशनवर त्यांची नेमणूक केल्या जाते, पण ग्रॅज्युएशनच्या नेमणुकीच्या आधारे केलेल्या याच्यावर सुद्धा आम्हाला जे वेतन दिलं जातं क्लरिकलला कमी आहे आणि टेक्निकलला जास्त आहे.
जास्त आहे.
ही वेतन त्रुटी दूर करण्यासाठी आम्ही आज सर्व कर्मचारी सर्व महाराष्ट्रभर आज आम्ही कामबंद आंदोलन केलेलं आहे. ह्या मागण्या जर मान्य केल्या नाही शासनाने, त्याच्यानंतर ह्या आंदोलनाची तीव्रता अधिक वाढवण्यात येईल. ह्याच्यामध्ये आजची ही आम्हीच असं नाही, आमच्यानंतर येणारी सर्व पिढी, आमची असतील, तुमची असतील, सर्व मुलं असतील, नातेवाईक असतील, भाऊ असतील, कोणी असेल, त्या सर्वांना या गोष्टीतून न्याय मिळणार आहे. याच्यानंतर वेतन त्रुटी तफावत जर दूर झाली तर कोणावरही अन्याय होणार नाही आणि सर्वजण इमानदारीने इमानी इतबारे सर्व कामं करतील अशी अपेक्षा आहे. शासनालासुद्धा माझी आपल्या चॅनल माध्यमातून विनंती राहील की त्यांनी आमच्या सर्व क्लरिकल मंडळींच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या बाबत योग्य तो निर्णय घ्यावा आणि सर्वांना न्याय द्यावा. यामध्ये जुनी पेन्शन असेल, जुनी पेन्शन बंद केल्यामुळे ज्यावेळेस कर्मचारी सेवानिवृत्त होतो त्यावेळेस त्याच्यावर फार मोठा डोंगर कोसळतो, कारण पैसे कमी होतात, कमवण्याची साधनं नसतात आणि अनेक व्याधींनी त्याला ग्रासलं जातं.
कोसळतो.
म्हणून जुनी पेन्शन हा सुद्धा एक आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे, तो सुद्धा शासनाने तात्काळ मार्गी लावावा अशी आमची सर्व कर्मचाऱ्यांची अपेक्षा आहे.
आज जे कामबंद आंदोलन सुरू आहे, आज तुम्ही सर्व कर्मचारी टेबलावर आहे, तर याच्यानंतर पुढील आंदोलन कसं राहील?
याच्यानंतर बेमुदत कामबंद तर राहीलच, परंतु बेमुदत बंद राहील, म्हणजे ऑफिसमध्ये येणार नाही आणि सर्व बाहेर बसून धरणे आंदोलन करतील.
बंद राहील, म्हणजे तुम्ही ऑफिस कार्यालयात येणार नाही. तर आपण बघितलं, हे होते जाधव साहेब. क्लॅरिकल आणि टेक्निकल हा जो मुद्दा आहे, हे ज्या यांच्यामधली जे तफावत आहे, त्यांचं असं म्हणणं आहे, संपूर्ण महाराष्ट्राचं असं म्हणणं आहे की क्लॅरिकल आणि टेक्निकलवाल्यांना जास्त वेतन दिलं जातं आणि क्लॅरिकल त्यांना कमी वेतन दिलं जातं. तसं पाहिलं तर क्लॅरी वेतन श्रेणी आहे ते एक समान करण्यात यावी अशी मागणी धरून त्यांनी आज मागणी केलेली आहे. त्यानंतर त्यांनी जे वेतन मिळतं ते वेतन देखील देण्यात यावं, जेणेकरून पुढील येणाऱ्या पिढीला याचा फायदा होईल अशी मागणी धरून त्यांनी या ठिकाणी आज आंदोलन केलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी कामबंद आंदोलन केलेलं आहे. त्यानंतर आजचे जे आंदोलन आहे हे टेबलवर बसून आहे, परंतु कोणतेही काम करणार नाही. काम जर करणार असले म्हणजे यापुढील जे आंदोलन आहे त्यांचे हे डायरेक्ट कार्यालयात देखील येणार नाही आणि धरणे आंदोलन करणार आहे. आणि त्यांनी प्रशासनाला थेट इथं इशारा दिलेला आहे, जर त्यांनी तात्काळ या गोष्टीवर काही शासन प्रणाली GR नाही काढला तर यापुढील आंदोलन हे तीव्र होण्यात येईल. MJ news सोबत मी dadarao wagh.